नमस्कार मित्रांनो, मी जळगाव शहरात रामानंद नगर या एरियातला श्रीधर नगर इथे उपस्थित आहे. काही कारणास्तव माझं इथे येणं झालं आणि तुम्ही जे समोर बघताय स्क्रीनवरती हे मेहरूणची बोरं जी प्रसिद्ध आहे जळगावची, त्याच्यापैकी एक झाड जे आहे ते आहे. याचं वय साधारण एक वीस पंचवीस वर्षाचं आहे, पण जी शेवटची बोरांची झाडं होती मेहरूणला त्यापैकी झाडं जी आहे एक छोटी सॅपलिंग्स जे म्हणतात आपण, ती आणून आणि इकडे लावण्यात आली. इथे गायींचा गोठा आहे, हे सद्गृहस्थ इकडे राहतात. मी दाखवतो तुम्हाला, इंट्रोडक्शन देतो.
अरुण.
तर हे सद्गृहस्थ आमच्यासोबत आहेत. हे स्वतः सगळं काही तुम्हाला सांगतील आणि स्वतः त्यांचं इंट्रोडक्शन पण देतील. आणि हे जे झाड तुम्ही बघतात आहे त्याचं महत्त्व हे ते स्वतः सांगतील की नेमकं काय. सर,
ही जी बोर आहे ही ओरिजिनल मेहरूणची बोर आहे. आमच्या अंगणामध्ये ही कमीत कमी साठ ते सत्तर वर्षापासूनची आहे. इथं ह्या जागेवर पंचवीस तीस वर्ष झाले आणि हिची बोरं अतिशय गोड आहे. माझं नाव अरुण अंबादास निवतकर, सुतार. गाईचं दुग्ध व्यवसाय करतो आणि हे बा बोरीचं झाडाचं संगोपन आम्ही इथं केलेलं आहे ला लागवड करून आणि याची रोपं तयार करून सुद्धा ज्यांना हवी असली त्यांना आम्ही फ्रीमध्ये देतो.
हे साधारण तुमच्या, तुम्ही जसं म्हणले आत्ता की तुमच्या पिताश्रींनी, वडिलांनी, आजोबांनी, तर त्याच्या मागचं काही सांगाल जरा व्यवस्थित, एक थोडंसं एक शॉर्टमध्ये.
आजोबांनी. हां, नाही, त्या टायमाला आम्ही गावाच्या बाहेर राहायचो. गावाच्या बाहेर असल्यामुळे आणि तिथं मेहरूणचे जे जंगल होतं, ओरिजिनल मेहरूणची बोर बोरींचं जंगल होतं, ते जवळच होतं. मग तिथून आम्ही बोरं आणून मग त्याचे ते रोप तयार करून अंगणात लावलं आणि अंगणात लावल्यानंतर त्याची बऱ्याच वर्षापासून आम्ही म्हणजे फळं खाल्ली, कॉलनीतल्या लोकांनाही दिली फ्रीमध्ये. आणि आता ते शेवटचं आहे, आता ते शेवटच्या संपण्याच्या मार्गावर आहे, जडण्याच्या याच्यावर, वादळात पुरामध्ये पडून गेलं ते.
आणखीन एक गोष्ट सांगावीशी वाटते मित्रांनो, कृषी विद्यापीठ राहुरी इथले संबंधित जी मंडळी आहे ती येऊन याचं पूर्ण विश्लेषण करून गेले. याचे सॅम्पल्ससुद्धा त्यांनी पूर्ण
पुण्याला सुद्धा याचे रोपं नेलेले आहे, पंचवीस तीस रोपं.
तयार केलेले आहेत. तर याचं हंगाम जो आहे हा हंगाम जवळजवळ वर्षभर असतो. त्यांच्याचकडून ऐकूया नेमकं काय म्हणतात.
हां, याला वर्षभर बोरं असतात आणि वर्षातून म्हणजे जेव्हा उन्हाळा आणि उन्हाळ्यातले बोरं खाण्याला योग्य नसतात, पण पावसाळा आणि हिवाळ्यातले हिवाळ्यातला एक नंबर हंगाम, हिवाळ्यातला हंगाम चांगला असतो आणि पावसाळ्यातलाही खाण्यायोग्य असतो. फक्त त्याचं संगोपन आणि त्याला पोषण, पाणी वगैरे सगळं व्यवस्थित जर दिलं तर ते वेळेवर चांगलं म्हणजे कंटिन्यू बोरं असतात त्याला.
तर मित्रांनो, अ, मी अ, नंबर नक्कीच टाकेल माझा. ज्यांना कुणाला ही रोपं पाहिजे नाहीत, ज्यांना कुणाला अ, आपल्या सीड बँकमध्ये किंवा सॅपलिंग्स जे साठवून ठेवण्यासाठी एक चांगला जो वाण आहे बोरांचा, अ, ज्यांना कोणाला पाहिजे नाही त्यांनी नक्की संपर्क करा. अ, पर्यावरण दूत म्हणून मी इतकं तर नक्कीच करू शकतो की याची जी अ, रोपं आहे याच्या अ, अ, चांगल्या रोपांची एक खेप अ, जी आहे ती मी अ, अ, संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की नक्की प्रयत्न करेल.
वाण
आणि त्यातल्या त्यात काही जी रोपं आहेत ती मूळ अ, जसं आता गणेश घाट झालं, अ, म- जसं नवीन एरिया तिकडे तयार झालेला आहे तिकडे लावण्याचा किंवा तिकडे वाटप करण्याचाही मी प्रयत्न करेल आणि या अ, अ, साहेबांच्या हातूनच अ, ते देण्याचा माझा प्रयत्न असेल. कारण अ, हे मूळ जे आहे हे हे त्यांच्या वडिलोपार्जित आहे आणि हा एरिया पण जवळच येतो, जास्ती काही दूर नाही आहे. तर याचं श्रेय त्याला मिळावं आणि आपण एक माध्यम असावं असं म्हणून अ, जो आहे हा एक खास अ, व्हिडिओ अ, अ, तुम्हा मित्रांसाठी. धन्यवाद. मी नंबर टाकतोय त्याच्यावरती, जर तुम्हाला पाहिजे असल्यास अ, त्याचे बियाणं किंवा त्याची सॅपलिंग्स सॅपलिंग्स थोड्या काळानंतर मिळतील, तर अ, नक्कीच संपर्क करा.
फ्री मिळतील. <laughs>
धन्यवाद. ही असली साधारण अ, जी अ, बियाणी आहे जी गोड असतात अगदी सुंदर अशी, ही साठवून ठेवलेली आणि याचेच जे आहेत ते अ, रोपं तयार करण्याचं काम अ, हे साहेब आता करणार आहेत आणि हे दरवर्षीप्रमाणे नित्यनियमाने करतात आणि बऱ्याच ठिकाणी हे देत असतात. तर अ, माझ्या मित्रांना विनंती आहे की तुम्ही देखील याच्यात सहभागी व्हा आणि एक चांगला जो वाण आहे, जो या झाडाचा जो वाण आहे, हा वाण आहे, हा वाण ह्या अ, बियाण्यांच्या मार्फत जे आहे ते सगळ्या ठिकाणी पोहोचवण्याचा एक प्रयत्न, एक सुंदर प्रयत्न, त्याला राखण्याचा एक सुंदर प्रयत्न करूया.
आता राहिलेलं नाही.
चला अ, आपण जे आहे मिळून थोडंसं सहकार्य करूया आणि नक्कीच अ, बोरं जी आहे ती अ, जळगावच्या आणखीन दुसऱ्या अ, ठिकाणी देखील पोहोचवूया.